दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
राजन पवार.
किती वर्ष आले प्रभागात राहत आहे?
पंच्याऐंशी पासून राहतो मी इथे. हो,
या ठिकाणी आता आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवारांनी प्रचाराचा नारा फोडलाय. शर्मिला बाबर आहेत, शैलजा मोरे, राजू मिसाळ, अमित गावडे.
एक्झॅक्टली. हो, अगदी अगदी अगदी.
काय वाटतं या चार उमेदवारांबद्दल?
नाही, हे अगदी हमखास निवडून येणार. यांचं काम आहे इकडे या प्रभागांमध्ये सगळ्यांशी आणि डोअर टू डोअर सगळ्यांचे कॉन्टॅक्ट आहेत सगळ्यात मेन.
बर,
आणि लोकांची फार लोकांमध्ये सुद्धा फार चांगली प्रतिमा आहे यांची, हे निश्चित निवडून येणार.
खरं तर आपण या ठिकाणी पाहतोय कुठल्याही पक्षाचे या ठिकाणचे लोक जे आता रॅलीमध्ये होते ते कुठल्याही पक्षाचे नाही आहेत किंवा ते असं कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते नाही, मात्र तरी देखील या उमेदवारांसाठी ते भाजपचे गमछे घालून प्रचार करतात.
निव्वळ कामामुळे निव्वळ कामामुळे निव्वळ कामामुळे काम आहे यांचं आणि खूप चांगला जनसंपर्क आहे, डोअर टू डोअर यांचे कॉन्टॅक्ट आहेत आणि यांची प्रतिमा चांगली आहे सगळ्यांची.
प्रतिमा चांगली सगळ्यांची.
हो,
बर, काय एकंदरीत तुम्हाला परिस्थिती वाटते आता निवडणूक कशी रंगणार आहे या ठिकाणची?
आता हा जो चारचा जो पॅनल आहे हा तर हमखास निवडून येण्यासारखी परिस्थिती आहे.
बर, काय एवढा विश्वास तुम्हाला वैयक्तिक विश्वास का वाटतो एवढा?
हो, यांच्या कामामुळेच आणि यांचे कार्यकर्ते भरपूर झटतायत, कार्यकर्ते सगळ्या सगळ्या घरांमध्ये फिरतायत, प्रचाराची धुरा चांगली सांभाळलेली आहे, तर त्यामुळे निश्चितपणे वाटतंय.
बर, दादा दादांनी सांगितल्याप्रमाणे ह्या सर्व लोकांची कामं चांगल्या पद्धतीचे, लोकांमध्ये ते फिरतात आहे. काय एकंदरीत तुमचं मत आहे?
त्यांचं प्रत्यक्ष म- सर्वांशी भेटणं आहे आणि सर्वांशी बोलणं आहे आणि आली आली घरी जाऊन विचारतात आम्हाला अडचण आहे का, आणि म्हणून त्यांचं कार्य चांगलं असल्यामुळे त्यांनी निवडून यायला म्हणजे शंभर टक्के येणार.
तुम्हाला काय वाटतं त्यांच्या समोर विरोधक कोण आहे?
त्यांच्या विरोधात अं, नाही दिसत आहे मला कोणीच,
विरोधात वाटत नाही कोण?
हो, वाटतच नाही. म्हणजे त्यांचा असं संपर्क हे जुने आहे काय, आणि त्यांचं काम चांगलं असल्यामुळे ते येणार निवडून.
बर, काय वाटतं ह्यांना आव्हान नाही कोणाचं?
हो. कारण की ते आणि त्यांचं काही स्वच्छता आहे, टापटीपणा आहे, अं, आणि दुर्गंध नाही आहे आणि सर्व कामावर त्यांचं लक्ष आहे. काय झाडून आलं झाडूसाठी ब- ते फिरणारे आहे काय, लगेच एक फोन येतात काय, आणि सर्व कामं त्यांची व्यवस्थित आहे काय, किंवा कामं व्यवस्थित असल्यामुळे, चांगलं असल्यामुळे त्यांचं कार्य चांगलं आहे.
बर, आता इथं भाजपच्या पॅनलमध्ये दोन महिला उमेदवार आहे, शैलजा मोरे आहेत, बाबरताई आहेत, या दोघींबद्दल काय वाटतं तुम्हाला?
दोघांमध्ये चांग चांगले उमेदवार आहेत ते आणि हेच उमेदवार पाहिजे होते सर्वांना.
म्हणजे हेच पाहिजे होते.
हं.
बर
आणि ते काम चांगलं असल्यामुळे तेच पाहिजे होते आणि त्यांनाच तिकीट मिळालं म्हणजे हे चांगलं काम झालं.
बर, दादा तुमचं काय मत?
हो.
ऍक्च्युली हे जे उमेदवार आहेत ना, यांची कनेक्टिव्हिटी चांगली आहे लोकांमधली, चौघांची.
सगळ्यांची चौघांची? बर
कारण का इतर वेळेस हे नुसतं इलेक्शन म्हणून नाहीये की आता जे तुम्हाला मॉब दिसतो इलेक्शन मध्ये नाही, इतर वेळेस पण यांची कनेक्टिव्हिटी चांगली आहे.
बर
प्रत्येक कार्यक्रमामध्ये इंडिव्हिज्युअल लेवलला ते भाग घेतात आणि लोकांना सपोर्ट करतात. आज जर प्राधिकरणाने हा एरिया बघितला ना, तसा तो क्लीनच आहे, पण त्यांनी त्याला मेंटेन करणं आणि हे या लेवलला आणणं एवढं म्हणजे इझी नाही आहे, ते त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे.
बरोबर बरोबर. हो हो.
आणि त्यांचं जर पूर्वी पूर्वीपासूनचं सगळं जनसामान्यांचं हे बघितलं तर लोकांची वन टू वन त्यांचं कनेक्टिव्हिटी, त्यांना कुठलाही फोन जरी केला तर त्यांच्याकडे तो फोन सेव्ह असतो आणि त्यांच्यात त्यांना माहिती होतं लगेच.
खरं तर हा जो प्रभाग क्रमांक पंधरा आहे, अ, या ठिकाणी असं मानलं जातं सुशिक्षित वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राहतो.
त्यामुळे
अ, शक्यतो हा जो वर्ग आहे हा कुठल्याही प्रचाराला लोकांच्या बाहेर पडत नाही, फक्त मतदानाचा हक्क बजावतात, ज्याला मतदान करायचं त्याला करतात. पण या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की लोक स्वतःहून अ, जे आहे यांचा प्रचार करतात.
आता तेच ना, तुम्ही जे सांगितलं लोक घरात असतात, पण लोक जागरूक आहेत, लोक जागरूक आहेत, त्यामुळे ते बाहेर येतात आणि स्वतः वन टू वन त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी होतात. हे फक्त इलेक्शन पुरता नाही तर बाकी कार्यक्रम जर तुम्ही बघितलं, इकडे गजानन महाराजांचा असो, धिंगरावरती काय कार्यक्रम असो, कुठल्याही प्राधिकरणामधल्या कार्यक्रमामध्ये, इव्हन प्राधिकरणात मी म्हणत नाही, बाहेरच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये ते सहभाग घेतात आणि लोकांना इन्व्हॉल्व करतात, स्वतः पुढे नाही जात ते असं.
तुमचा वैयक्तिक काय अनुभव आला या चारही उमेदवारांपैकी? असे अ, तुम्ही या ठिकाणचे नागरिक आहात, अशी कोणती समस्या की जी त्यांनी सोडवली आणि तुमचा काय वैयक्तिक अनुभव आहे याबद्दल?
आता राजू मिसाळबद्दल बोलायचं झालं तर तो डायरेक्ट वन टू वन आमच्या इथं इथं आमच्या सेक्टर चोवीसला थर्मेक सोसायटी आहे, कधीही कुठलाही निळकंठेश्वर मंदिर आहे तिथं बाजूला, त्या मंदिरामध्ये येणार, पर्सनल लेवलला आम्हाला भेटणार. इथं गजानन महाराजांचा जेव्हा कार्यक्रम होतो आपला दिवाळीमध्ये, दिवाळी पहाट वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये वन टू वन तो समोर असतो.
हो हो.
किंवा आम्ही कुठलाही फोन केला तरी तो लगेच तिथं हजर असतो, दुसऱ्या टायमाला तिथं हजर होऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
अमित गावडे, शर्मिला बाबर आणि शैलेश मोरे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यांचे त्या चौघांचं जे हे एकमेकांशी कोलॅबरेशन आहे ते एकदम उत्तम आहे ते. आणि कुठल्याही स्वभावामध्ये ते एकटे नाही जात, असे दोन किंवा हे तीन किंवा चार मिळूनच जातात कुठल्याशी.
बरोबर.
असं इंडिव्हिज्युअल लेवलला त्यांनी कधीच कुठलं काम केलेलं नाही. ते पहिल्यापासून चारचा प्रभाग आहे तर चारही उमेदवार एकत्रच जाणार, कुठे जाणार तर.
जसं दादा मागाशी म्हटले, आता राजकीय समीकरण जर या ठिकाणी पाहिली, भाजपचं पारडं जड असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला यांची लढत कोणाबरोबर आहे? म्हणजे अं, हे समोरच्याला प्रतिस्पर्धी मानतात का नाही?
नाही, आता हे फक्त इथं जसं आता बाहेरच्या नगरपालिकांमध्ये मी काय बिनविरोध वगैरे ऐकतो निवडून आलेले, तसं ऑलरेडी तसं ते बिनविरोधच आहे, फक्त प्रोसेस आता करायची इलेक्शनची म्हणून चालले, बाकी काही नाही.
अच्छा, लोकांनी बिनविरोध निवडूनच दिलेलं, फक्त प्रोसेस चालली.
दिल्यासारखंच आहे, फक्त प्रोसेस आता ती इलेक्शनला आहे म्हणून करायची, बाकी काही नाही असंच आहे.
प्रत्येक उमेदवाराचं काय वाटतं तुम्हाला, काय साधारण लीड असू शकते या ठिकाणी
जवळजवळ ते दीड ते दोन हजारांनी निवडून यायला पाहिजे प्रत्येक उमेदवार.
प्रत्येक उमेदवार?